आजचा आपला विषय आहे अंधश्रद्धा निर्मूलन. तर आज आपण अंधश्रद्धेविषयी बोलणार आहोत. समजा एखाद्या देवाला आपण अ, बोकड किंवा कोंबड्याचा बळी दिला तर देव आपल्याला पावणार आहे का? नाही. अ, त्याच्यानंतर आपण देवासाठी काय करतो? उपवास अ, धरतो. समजा दिवस दिवस आपण उपवाशी राहतो, तर दिवस दिवस उपवाशी राहिल्यामुळे कधी देव आपल्याला भेटलाय का? किंवा देव आपल्याला
ए चल, काय ऐकायचंय?
थांब गेला का?
अरे चल ना, आपल्याला जायचं दिल्याकडे.
कोण हाय का गा पोरेनो?
मला तवा आत्या
काय ग आणि का मीठ नव्हतं ग, मिठासाठी आलती.
मी जाय मिठाला.
तर काय म्हण काय ग पोरग कसं काय बरं हाय का कसं काय?
बोलत नाही वा, मस्त काय याप केलं याला.
हा
हा बोलत नाही.
कसं काय ग देवा बिवा बघितलं का नाही?
आम्ही मस्त बघितलंय, काय गुण नाही मान नाही काय नाही, सगळं बघितलं.
हा चिमणी तर पाणी बिणी पाजून बघाय नाही.
पाजाय जाय वा मामी, तेवढंच करून बघाय जाय आता.
हा हा पोरग खराब लय झाली ग, आणि मीठ बीट तर उतरून टाक की.
हा लय रडतय वा, टाकाय जाय मीठ उतरून.
पराजी आई कुठे गेल्या ग?
मळ्यात गेल्या वा पाण्याला.
गेल्या.
हा जाऊ.
दिल्याव
ए दिल्या बाहेर ये.
और दिलू.
आलो आलो बोंबलायला.
ए गोट्या निकाल लागला रे.
अरे पण कितव्यांदा लागलाय?
अरे चौथ्यांदा दिले ना, आता परीक्षा पास झाले.
अरे गप गेला, कशाला घालवालाय माझ्या या पुढं तर.
किती टक्के पडले रे?
एकावन्न टक्के पडली रे.
लायकीवाल्याने पाणी पालतं केलं इथं. हा दिल्या ती माझं मला चिमणीने पाणी प्यायला आणून द्यायचं कुठं बे.
थांब.
मला ते पाणी पाहिजे. तुमचा सपूताकडे झाला नाही का लांब, इथं झालाय नाचायला. हा ती माझं मला आणून दे पाणी.
देतो आणून देतो.
हा जा आणून दे जा, जा. इथं थांबायचं नाही, मला पाणी आणून दे पहिलं आहे ते आणून दे.
आपण जाऊ मळ्यात, चला तिकडे खाली.
बरं बरं, चला चला जाऊ मग. बघूया काय तर करू म्हण गेला का. आता काय करायचं?
काय तर काय नाही लागा, आईला डोक्याला इस्तू लागला ला पाक लागा. तुम्ही वाट लावली लागा होतं ते पाणी लागा पालत केलं तिथला चिमण्या यायच्या गेलेला. हे
अरे अरे पण काय बळमन केलंय वय.
आम्ही करायचं म्हणून केले व्हय.
तसं नाही लागा, आई घरला आणसला खाय माहितीये.
बरं आता ते राहू दे, जाऊया तिकडे माळावर, तिथं बघूया, तिथे एकदा बघूया सगळेजण.
चालते आता काय जाय ना, भुकलेला आले घरला जाऊन जेव उद्या भाऊ.
बरं उद्या जाऊया मग.
काय लागा लागलाय बरा इथे येऊन अभ्यास करायला.
ए उठ उठीत ना, आमची काम आम्हाला बघायचं. उठ उठ. हा, फिरून फिरून जीव कटाळा, उठीत ना, चल.
ए साडेआठ फूट मोबाईल राहिला तुझा, धर दीड लाखाचा घेऊन जा. चला आपण लांब जाऊन बसूया तिकडे.
लगा तासभर बसलोय, पाय दुखायला लागलेत लगा.
चला लागा मेलेल्या मर्डरचा घास शिवला असता एखाद्या कावळ्यान.
होय लगा.
होय लागा.
अरे कुठं चाललाय बरोबर?
काय ना चालू असं फिरत.
चिमण्या बघत चाललो, चिमण्या.
चिमण्या बिमण्या काहीतरी बघत बघत
हायत्या कुठं? हाय ते, हाय ते.
मेंढरा का नाही?
हो हो.
ए
हायते रे इथं, हायत्या.
ए
चला इथं ठेवून बघू काय होतं. दबान का माग.
अरे हळू हळू हळू.
अरे पडचे.
अरे काय?
थांब, काय नको. हायत्या का रे? दिसतंय का रे? हायत्या का? हे हायत्या, हायत्या, थांब, थांब. हे दिलं दिलं, थांब. अरे सागर, तू कु- हे कुठं आहे?
ए धरा धरा.
अरे वाटी कुठं आहे? हा ना. आई दमन. दान टाक, दान टाक. लगा इथं पण काय मेळ लागायचं दिसत नाही दिलो.
लगा आपलं नशीब एवढं मला मला वाटलं नव्हतं लगा.
ए चला दुसरीकडे बघूया आपण.
आता दुसरीकडे कुठं बा- दिवसभर फिरतच बसायचं आहे काय?
आईला मास्तर धरूया यार.
धरला असतं र, पण पितळी बी आणली नाही.
मसले खावटते पण काय करायचं, आहे ना आबाला माळ घातली लहानपणी काय, त्यामुळं नाही लागत काय चान्स लगाय. पण उतला काल बी माळाला होतं ना, आज इथं बी कसं काय आले रे?
लगा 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 काय वाचतोय अरे?
बघू रे काय वाचतोय.
काय नाही रे.
अरे काय बी कसं वाचतोय, ही तुमची काम नव्हती वाचायची.
लगन तुम्हीच वाचा, ह्याचा काय मगता घेतलाय का?
ए ह्याच्या काय नादा लागलाय, चला लागाव.
त्याला काय काम बिम नसते का रे? कुठं येऊन वाचत बसतोय? अरे ते पुस्तक टाकून चल, चिम चिमणे बिमणे धरूया, चिमणे धरायला.
तुम्ही लगन चिमण्याच धरणार ना, जावा लागन.
लय आता लगा शिकून साहेब व्हायचं आम्हाला माहिती आहे. चला चले.
दिल्लीच्या पुतण्यासाठी लागा काय काय करायला लागायला.
असू दे लागा, उद्या काका तर म्हणलं ना आपल्याला लागा.
अरे असू दे, आपल्याला तेवढं तर चांगलं काम होईल आपल्या.
चिमला पाणी पिणं लागा ते गोट्याकडे तर जरा ते आतनं पेल तर पेल बघू.
पाणी पेजून दिसत नाही गड्या.
काय लागा अपेक्षा लागा बोलतोय लागा, जरा नीट बोल की लागा.
लगा सांगू आत्ता आडापटा घाल नका रे.
अरे आपण मसोबाच्या एरियात आलोय, पाया पडून तर जाऊया, तसं जाऊन पुढे चालत नाही लागा, काम होत नाही तर पुढची.
इथं कोंबडं कापते रे.
होईल काय देवाचा लय गुण येतोय म्हणते, चला आपलं तर काम होईल.
लगा आपण आलोय कशाला, करा लागलाय काय लागा, काय कळतंय लागा जरा तर.
मग काय करायचं?
एक लागा फेसबुक उघडून बसले, एक लागा व्हॉट्सअप बघ उघडून बसले, असं असतंय वर लागा.
मग आता आम्ही करू
लागा ती चिमणीची माहिती तर मिळते बघी.
दिलू असले जी माहिती आपल्याला अख्ख्या जगात मिळणार नाही.
उघडून बसले, असं असतंय वर लागा.
मग आता आम्ही करू काय रे?
आणि सांगू आपल्याला काय ही चिमणीला गावाची वाटत नाही, आपण आपल्या ती चिमणी बघू. चला आता
तोंड बघा तोंड.
कळालं लागाव तुमचं मला सगळं खरं काय ते. चला आता बस जाऊ द्या, झक मारत तकडे ती बघतो आमचं आम्ही काय करायचं.
आली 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 आली.
आले रे, आले आले आले.
हे बाबा आलो, बरं झालं त्याच्या आईला आलं चिमण्या.
आईला पाणी पिलं बिल तर देव पावतोय रे आज लागा.
ए बाबा, शेवटचा चान्स रे लगा आता.
बरं झालं रे. पेते ते आज शंभर टक्के पेते त्याला का.
ए ए अरे पेलं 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 बस पाणी.
पेल पेल रे, देवान पावला गड्या, कस तर असू द्या आईला. आई आणलं पाणी हो बाळाला आपल्या.
आण बाबा बाबा लांब जाऊन पाणी आणलं ग सोन्याने माझ्या पोराला लेकराला पाजायला. बरं झालं रे बाबा, चांगलं झालं ते.
ला कुठे जाऊन बसला पोरग तापान भाजायला का तगडे फिरतोय होय. मग
हो, जा जाऊ मग, जाऊ, चल घे त्याला मग. ठीक आहे.
हा धर. काय बाई ना बा.
चला पुढे बसा. अं, काय झाले बाळा?
ताप लय येतो दोन दिवस झालं.
दोन दिवसाला ताप येतोय. बरं, झोपा बरं इथं. तुमचा मुलगा आहे? काय मग काय झालं? जास्त त्याला तुम्ही बाहेर घेऊन जा, बोलतो मी यांच्याशी, हं? अं, काय झालं होतं बाळाला?
ताप आलतो
अं, कधीपासून आहे ताप?
दोन तीन दिवस झाले, थोडा थोडा येतोय आणि
पाण्यात अं, गार पाण्यात वगैरे आंघोळ वगैरे केली होती का त्यानं?
नाही गार पाणी नाही गेलं.
बर, मग पावसात वगैरे भिजला होता?
तसलं काय नाही.
हा, मग कशामुळं त्याला काय खायला वेगळं दिलं असेल ते आठवून सांगा मला.
ते म्हणजे हे हो जरा चिमणीचं पाणी एक आजीने सांगितलं होतं आम्हाला पाजायला.
काय बोल की.
आजीने एका सांगितलं होतं, आपलं बाळ बोलत नाही म्हणलं त्याला चिमणीचं पाणी पाजा, उष्णतेनं केलं चिमणी म्हणून हो.
हा. बर.
मग ते आम्ही पाणी पाजले त्याला.
अरे काय लोक तुम्ही, चिमणीनं पाणी पिल्यावर कुठं पा-
नाव आम्ही आजीने सांगितलं म्हणून ते.
अरे तुम्ही कुठल्या जगात जगता? एकविसावं युग चालू आहे, एकविसावं शतक चालू आहे. ह्या शतकात जर तुम्ही असं बुरसटलेल्या विचारांना राहिलं तर कसं व्हायचं तुमचं? बाळ बोलायला लागलं असतं तर दवाखान्याने आम्ही इथं कशाला राहिलो असतो? सगळं बंद करून निघून गेलो असतो आम्ही. बाळाला तुम्ही ते चिमणीने पिलेलं पाणी जे पाजलं त्याच्यामुळे त्याला हे इन्फेक्शन झालेलं आहे. आता कदाचित असं सुद्धा होऊ शकतं त्या पाण्यामुळे, त्या इन्फेक्शनमुळे बाळ कधीच बोलू शकणार नाही.
नंतर असं असं नाही होणार हो.
असं नाही, पण तुम्ही थोडा विचारात बदल करा. या तुम्ही. नेक्स्ट.